जय शिवराय मित्रांनो, कृषी तांत्रिकीकरण व जी आर या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत की Mahadbt वरती तुमच्या अर्जाची निवड झाल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड कसे करू शकता मोबाईलवरतून आणि तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल वरती जाऊन Mahadbt Farmer Login हे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिली जी वेबसाईट येईल त्या वेबसाईटवरती जाऊन वेबसाईट ओपन करा. वेबसाईट ओपन केल्यानंतर होम पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला लॉग इन करण्यासाठी ऑप्शन दिसतील. त्यामध्ये वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, आधार आधारित लॉग इन यामध्ये वैयक्तिक शेतकरी या पर्यायावरती क्लिक करून तुमची फार्मर I D म्हणजे शेतकरी I D प्रविष्ट करायची आहे. शेतकरी I D प्रविष्ट केल्यानंतर ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती म्हणजे ज्या वेळेस तुम्ही फार्मर I D open करताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाईल. त्यानंतर तो ओ टी पी प्रविष्ट करा. ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती क्लिक करा. ओ टी पी चेक झाल्यानंतर तुम्ही वैयक्तिक तपशील या होम पेजवरती येताल. तिथे तुमची शंभर टक्के प्रोफाईल पूर्ण झालेली पाहिजे. जर तुमची वैयक्तिक माहिती शंभर टक्के भरलेली नसेल तर ती अगोदर भरून घ्या. त्यानंतर डाव्या साईडला वैयक्तिक तपशीलच्या खाली यामध्ये आपल्याला चलन अपलोड डी पी आर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वैयक्तिक कागदपत्रे, डी पी आर अपलोड करा, बिल देय या असे तीन पर्याय तुम्हाला दिसू देतील. त्यामधलं वैयक्तिक कागदपत्रे या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या ज्या घटकांसाठी अर्ज केला आहे व तुमचा तो अर्ज ची निवड झालेली आहे ते सर्व अर्ज तुम्हाला इथे दिसून येतील. त्यासमोरच कागदपत्रे अपलोड करा हे ऑप्शन तुम्हाला दिसेल. त्यानंतर कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर निवड करा, निवड करा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड कोणते करायचे त्याची लिस्ट येऊन जाईल. त्यामध्ये बँक खाते पासबुक, निवड अवजारे यंत्राचे दरपत्रक आणि जर लागू असेल तर वन पट्टाधारक लाभार्थ्याकरिता प्रमाणपत्र, वन पट्टाधारक लाभार्थ्याकरिता प्रमाणपत्र हे असे तीन ऑप्शन दिसून येतील. तर तुम्हाला फर्स्ट ऑप्शन बँक खाते पासबुक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथे डॉक्युमेंट अपलोड करून घ्या. तिथे खाली डॉक्युमेंटची साईज सुद्धा दिलेली आहे, त्या साईज मध्ये डॉक्युमेंट अपलोड करा. त्यानंतर निवड अवजारे यंत्राचे दरपत्रक आणि तसेच वनपट्टाधारक लाभार्थ्याकरिता प्रमाणपत्र हे लागू असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. या प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.